आपण पाहत आहात अस्सल न्यूज महाराष्ट्र चॅनल. या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
उद्या गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर या दिवशी सकाळी 10 वाजता इंद्रायणी नदीच्या तीरावर गोरक्षक आणि गोशाळा चालक यांचं आमरण उपोषणाचं आंदोलन सुरू होणार आहे. आणि आमची प्रमुख मागणी आहे की प्रत्येक देशी गोवंश याच्यासाठी प्रत्येक दिवसाला 100 रुपये अनुदान शासनाने द्यावं. माझी लाडकी बहीण हा अतिशय अभिनव आणि लोकप्रिय उपक्रम करणाऱ्या शासनाने माझी लाडकी गोमाता या अभियानातून महाराष्ट्रातल्या सगळ्या गायी वाचवल्या पाहिजेत आणि गोहत्यामुक्त महाराष्ट्र हे एक महाराष्ट्राची प्रतिमा निर्माण केली पाहिजे. आणि या मागणीसाठी उद्या आम्ही काही प्रमुख मंडळी उपोषणाला बसतो आहे आणि बाकीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित राहून साखळी उपोषणाचं काम करतील. हा विषय असा आहे की 2015 साली गोरक्षणाचा कायदा सुधारण्यात आला. ॲनिमल प्रिझर्वेशन ॲक्ट 1976चा जो होता त्याच्यामध्ये थोडा बदल करण्यात आला आणि बैलांना संरक्षण देण्यात आलं. परंतु हे एकाएकी घडलं नाही, तर वारकरी संप्रदायाने आळंदीमध्ये नितीन गडकरी आणि सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे मागणी केली होती. त्याच्यानंतर वारकऱ्यांच्या मागणीची पूर्तता करण्यासाठी सरकारला कायदा करावा लागला. म्हणजे आळंदीतून कायदा झालेला आहे. हा 8-10 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आता त्यामुळे पुन्हा आळंदीकडेच ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी यावं लागलं. या कायदा होऊन सुद्धा दरवर्षी पशुसंवर्धन खात्यातर्फे पशुगणना प्रसिद्ध होते. तर देशी गोवंश जो आहे तिची संख्या दरवर्षी कमीच होत चाललेली. मग हे काय बरोबर नाही. आता सगळीकडं या गोष्टीची चर्चा झालेली आहे पुरेशा प्रमाणात की देशी गोवंशाचं गोमूत्र आणि देशी गोवंशाचं शेण हे शेतीसाठी आणि आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्याच्यावर खूप बोलता येण्यासारखं आहे, खूप माहिती सांगता येण्यासारखं, पण तो आपला आजचा विषय नाही आहे. पण एवढा हा देशी गोवंश मानवाला उपयुक्त आहे, तरी सुद्धा त्याच्याविषयीची जागृती शेतकऱ्यांमध्ये सुद्धा नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे.